अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी Anil Dubdale D B C live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. एका विषयावर आपल्याशी बोलायचे आहे. विषय असा आहे, चंदगड येथील बायपास रस्ता. हा चंदगडचा बायपास रस्ता, या रस्त्याच्या शोकांतिकाविषयी चार शब्द बोलायचे वाटले म्हणून हा प्रपंच. या रस्त्याच्या अवस्थेबद्दल आज प्रत्यक्षात पाहणी केली असता असे दिसून आले की जागोजागी खळगे पडलेले आहेत. अगोदरच अरुंद असलेला हा रस्ता पण बायपाससाठी सोयीस्कर असे वाटत होता, मात्र हा रस्ता नेमका काढून काय साधले असा प्रश्न आता पुढे येऊ पाहत आहे. वास्तविक पाहता या रस्त्यावरून वाहतूक होणे अत्यंत गरजेचे आणि महत्त्वाचे वाटते. आजच्या स्थितीला चंदगडची स्थिती अत्यंत वाईट आहे असे म्हणावे लागेल. वाईट कोणत्या बाबतीत, तर प्रामुख्याने बाजारपेठेतून जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरून वाहतुकीचा इतका काय बट्ट्याबोळ होत आहे तर सांगण्याची सोय नाही. मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी ही रोजचीच असल्यामुळे हा पर्यायी जो रस्ता बायपास काढलेला आहे त्या रस्त्यावरून खरे तर वाहतूक सुरू होणे गरजेचे होते आणि त्यासाठी प्रामुख्याने स्थानिक जे स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपंचायत जी आहे त्या नगरपंचायतने बांधकाम विभागाच्या माध्यमातून बायपास रस्त्याचा जो मार्ग आहे तो एकेरी मार्ग म्हणून सुरू करणे गरजेचे होते. मात्र त्याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता वाहन वाहतुकीची कोंडी लक्षात घेऊन आजही एकेरी मार्ग सुरू करण्यास काही हरकत नाही असे म्हटले तर वावगे ठरणार. जाता किंवा येता या बायपासकडून एकेरी वाहतूक होणे गरजेचे वाटते. वाहतूक इतकी वाढलेली आहे की या मुख्य बाजारपेठेतून ये जा करत असताना वाहनांची मोठ्या प्रमाणात कोंडी होते आणि अक्षरशः पादचाऱ्यांना देखील रस्त्यावरून यावेळी जा ये करणे अव अवघड आणि कठीण होते. जागोजागी वेगवेगळ्या कारणास्तव गर्दी आपल्याला पाहायला मिळते. वा त्यामध्ये वाहने तर असतात, लोकांची रहदारी असते आणि विविध कारणामुळे हा जो मार्ग आहे बाजारपेठेचा तो नेहमीच गजबजलेला असतो आणि अशा कारणामुळे या म एकेरी मार्गाचा उपयोग जर झाला तर वाहतुकीला पण आणि पादचाऱ्यांना ये जाणं करण्यासाठी या सगळ्याच बाबतीत हे सोयीचे ठरणार आहे. आशा करूया यावर स्थानिक पातळीवर लवकरात लवकर निर्णय होईल. रस्त्याची बायपास रस्त्याची शोकांतिका प्रत्यक्षात पाहिली असता याकडे साफ दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे एवढा खर्च करून हा बायपास रस्ता काढून त्या त्यातून कोणता उद्देश सार्थ झाला किंवा सफल झाला असे म्हणणे आता वाटू लागले आहे. प्रामुख्याने हा रस्ता रहदारीसाठी चालू करणे किंवा या रस्त्याचा उपयोग करून घेणे आणि त्यामुळेच वाहतुकीची कोंडी मुख्य बाजारपेठेतील कमी होईल यासाठी याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने आणि स्थानिक नगरपंचायतने यावर निर्णय घेऊन हा एकेरी वाहतुकीचा जो विषय आहे तो हाताळला तर बरे होईल असे वाटते. पाहूया प्रत्यक्षात याबाबतीत एका चंदगड येथील स्थानिक युवकाने आपली नोंदवलेली प्रतिक्रिया. चंदगड बायपास रस्त्याच्या संदर्भात आपल्याविषयी आपल्याला याविषयी काय वाटतं ते थोडक्यात.
हां. चंदगड बायपास रस्त्याच्या शहराच्या प वाढत्या प म- लोकवस्तीच्या अ, गरजेनुसार चंदगड बायपास रस्ता च- मोठा व चांगला होणं गरजेचं आहे. व एक एकेरी वाहतूक जरी चालू झाली, बाजारच्या दिवशी फार गाड्यांचा ट्रॉफिक ट्रॉफिक ट्रॉफिकला अडचण होते, गाड्यांच्या रहदारीला फार प्रॉब्लेम होतो, लोक तो खोळंबून राहतात. तर एक मार्गी वाहतूक जरी झाली तरी चालू शकेल वन वे. दुसरी गोष्ट म्हणजे ताम्रपर्णी नदीचा पूल दरवर्षी पावसाळ्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाण्याखाली राहतो, रहदारी सगळी बंद व ठप्प होते, म वाहतूक ठप्प होते. इतर अ, खेड्यांचा चंदगडशी संबंध अ, तुटतो. तर त्या दृष्टीने चंदगडचं ब्रिजसुद्धा, ब्रिजची उंचीसुद्धा होणं होऊन लोकांच्या गरजा गरजेनुसार अ, उंची होऊन लोकांची व रोजची दैनंदिन वाहतूक चालावी अशी माझी इच्छा आहे. जसं शिवाजी भाऊंनी प्रयत्न करून भडगावचा पूल उंच केला, तसा चंदगडचा पूल देखील त्यांनी करणं गरजेचं आहे. कारण चंदगड हा गोव्याला जोडणारा जोडणारा रस्ता आहे. या रस्त्यावरून फारशी तेलंगणा, आंध्र प्रदेश, पुन्हा मुंबई यासारख्या गावावरून शहरातून वाहतूक चालू असते गोव्याला चंदगड मार्गे. तर ही झाली पुलाची. दुसरी गोष्ट म्हणजे बायपास रस्ता होऊन गेली पाच वर्षे झाली, त्याचं मेंटेनन्स नाही, जागे जागे खड्डे पडलेले आहेत. एक त्या बारजवळची मोरी जी आहे ती होणं गरजेचं आहे. अं, परत अं, चंद रुंदीकरण होणं गरजेचं आहे, ते झालेलं नाही आणि ते होऊन लोकांची सेवा सोय होईल याचा प्रयत्न करणं लोकप्रतिनिधींनी गरज गरज आहे.
रुंदीकरण. ठीक आहे. पाहिलं का एका युवा नागरिकाची प्रतिक्रिया? पुन्हा प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था. हा बायपास रस्ता जर वापरात योग्य प्रकारे आला तर वाहतूक वाहतुकीची जी कोंडी आहे मुख्य बाजारपेठेतील ती कमी होईल आणि त्यामुळे हा बायपासचा जो मार्ग आहे तो उपयोगीत आणणे ही काळाची गरज वाटते. पाहूया यावर कोणता निर्णय बांधकाम विभाग किंवा स्थानिक प्रशासन घेतं. धन्यवाद.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.